नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतून अभिनेत्री Tejashree प्रधानने एक्झिट घेतली आहे. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर आता नव्या मुक्ताची मालिकेमध्ये एंट्री झाली आहे. अभिनेत्री स्वरदा ठिगळे ही आता मुक्ता ही भूमिका साकारणार आहे. मकर संक्रांतीच्या खास एपिसोडमध्ये मालिकेत आता नवी मुक्ता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि अशातच आता अभिनेत्री स्वरदा ठिगळेचा मुक्ताच्या भूमिकेतील पहिला लुक देखील समोर आला आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर मकर संक्रांत विशेष सोहळा साजरा करण्यात आला, ज्यामध्ये अभिनेत्री स्वरदा ठिगळे मुक्ताच्या भूमिकेत सर्वांसमोर आली. मात्र यावेळी तिच्यासोबत एक अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला पाहायला मिळाला. स्वरदाला मुक्ताच्या भूमिकेत स्वीकारण्यास प्रेक्षकांना थोडा वेळ लागणार आहे असंच दिसतंय. प्रेक्षकांनी कमेंट्स करत प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. सागर आणि नव्या मुक्ताच्या जोडीवर प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलंय, नवी मुक्ता आली तर नवीन सागरही आणा. जुनी सागर आणि मुक्ताची जोडीच बेस्ट होती. जुनी मुक्ताच बेस्ट आहे, नवी सागरला शोभत नाही. मुक्ता होती म्हणून आम्ही ही मालिका बघत होतो. तिचं काम खूपच सुंदर होतं आणि सागर मुक्ता यांची जोडी पण सगळ्यात भारी होती. न्यू मेंबर नाही सूट होत, सागरसोबत मुक्ताच हवी. आम्ही तर मालिका बघणं सोडून दिलं. प्रेमाची गोष्ट तेजश्री शिवाय अपूर्णच आहे. तर काही प्रेक्षकांनी नव्या मुक्ताचंही कौतुक केलं आहे. तेजश्री तर छान होतीच, पण नवीन कलाकारांना पण welcome करायला पाहिजे असं म्हटलं आहे. तर तुम्हाला आत्ताची मुक्ता आणि सागरची जोडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.